नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी पुणे. दरवर्षी 1 ऑगस्टला महसूल दिवस राबवला जातो. यावर्षीसुद्धा आपण 1 ऑगस्टला महसूल दिवस पुण्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच राबवणार आहोत. त्याच्या अनुषंगाने 7 दिवसाचा साप्ताहिकसुद्धा शासनाचे नियमाप्रमाणे आणि शासनाच्या आदेशाप्रमाणे आपण पुण्यामध्ये राबवणार आहोत. याच्यामध्ये 1 ऑगस्टला महसूल विभागाद्वारे ज्याने सर्वात जास्त चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, तलाठीपासून डेप्युटी कलेक्टरपर्यंत, त्याला पुरस्कार दिला जाईल आणि या महसूल सप्ताहाची सुरुवात केली जाईल. त्याच्यानंतर 2 ऑगस्टला 2011 पूर्वी रहिवासी प्रयोजनात अतिक्रमण करून जे लोक राहत होते त्याचं अतिक्रमण नियमाकुल करण्याची कारवाईबद्दलची प्रोसेस जी आहे ते 2 ऑगस्टला केली जाईल. त्याच्यानंतर 3 ऑगस्टला पानन रस्ते आणि शिर रस्ते मोकळे करून दिले जाईल आणि त्याच्यासोबत हा रस्त्याचे जवळ दोन्हीतर्फे झाडे लावण्याची कारवाईसुद्धा 3 ऑगस्टला केली जाणार आहेत. 4 ऑगस्टला आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडलनिहाय राबवणार आहोत. 5 ऑगस्टला आपण विशेष सहाय्य योजना अंतर्गत DBTचे जे बेनिफिट देतो त्याच्यामध्ये जे काही लाभार्थी सुटलेले आहे त्याच्या घरीपर्यंत जाऊन त्यांना DBTचे लाभ देण्यासाठी जे काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करणार आहोत. 6 ऑगस्टला शासकीय जमीनवर अतिक्रमण निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे तसेच शर्तभंग झालेले जमिनीबाबत शासनाचे धोरणानुसार निर्णय घेणे हा आपण 6 ऑगस्टला करणार आहोत. आणि 7 ऑगस्टला जी नवीन एमसँडची पॉलिसी आलेली आहे त्याची SOP लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे. तर अशा पद्धतीने आपण हा 7 दिवसाचा महाराजस्व 7 दिवसाचा महसूल सप्ताह आपण पुणे जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. सर्व पुणेचे नागरिकांना आमची हा विनंती राहतील की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंडलमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. तुमचे महसूलचे निगडीत जे काही विषय आहे ते आमचे मंडल अधिकारी आणि आमचे तलाठी त्याच्याकडे सबमिट करा आणि त्याच्यावर जे निर्णय आहे ते आम्ही हा 7 दिवसामध्ये तुमची ॲप्लिकेशन घेऊन, अर्ज घेऊन आणि 1 महिन्याच्या आत ते सर्व निर्णयावर सर्व ॲप्लिकेशनवर निर्णय घेतले जाईल. तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही सर्व लोकांनी ॲप्लिकेशन द्यावा आणि महसूल सप्ताहामध्ये जास्तीत जास्त लोकांना आपण मदत देण्यासाठी तत्पर आहोत आणि त्याच्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणावर लोकांची मदत करू आणि त्याच्यामध्ये संपूर्ण महसूल विभागाची यंत्रणा कामावर लागतील आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नागरिकांना समाधान होतील. तर त्यासाठी सर्वांचा सहभाग नोंदवून द्यावा.